दाखवू, त्या डॉक्टर दाखवू, तर त्यांना ते इझी गाईड होतं की त्यांचे जे फॅमिली डॉक्टर आहेत ते त्यांना सांगतात की तुम्ही तिथं जा आणि त्यांना भेटा, तुमचं काम होऊन जाईल.
हं.
एम आर आयला सकाळी सी टी स्कॅन केलं तर संध्याकाळी रिपोर्टला यावं लागतं किंवा दुसऱ्या दिवशी यावं लागतं.
हं. बरं.
आमच्या इथं तुम्ही जर गेलात कुठल्याही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला, जर सकाळी सी टी स्कॅन केलं तर तीन ते चार तासात तुम्हाला रिपोर्ट हातात मिळून जातो.
हं. हां.
त्याचा जो बॉडी पार्ट आम्ही स्कॅन केलेला आहे त्याच्याच इमेज, त्यामुळे त्याच्यात चेंजेस होणं किंवा चेंज होणं पॉईंट पॉईंट वन पर्सेंट पण नाही.
हो. बरं. हां. जावं अ, आणि एक स्वतःचं वेगळं अशा मोठ्या हॉस्पिटलसोबत टायअप न करावं, याच्या पाठीमागे नक्की काय घडलं होतं?
आज आपण महाराष्ट्रातले जर काही जिल्हे बघितले, पुणा आहे, मुंबई आहे, तिथं तुम्हाला ऑप्शन्स आहेत की तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, जसं रुबी हॉल आहे, सह्याद्री आहे.
हं. हं. बरं. हं.
पण हेच जर तुम्ही औरंगाबादला गेला तुम्हाला ऑप्शन नाही आहे, हे जर तुम्ही नांदेडला गेला तुम्हाला ऑप्शन नाही आहे.
बरं.
तर आज जर बघितलं तर रुरल पब्लिक ही सगळी गव्हर्नमेंटवर डिपेंड आहे आणि त्या माणसानी बसनी पुण्यात यावं, त्या बस त्या माणसानी ट्रेननी पुण्यात यावं, त्याची जायची याची कॉस्ट, त्याचा अख्खा जाणारा दिवस, जर ह्या सुविधा त्याला त्याच्यात गावात मिळाल्या आणि चांगल्या क्वालिटीच्या मिळाल्या, त्याचे पैसे वाचतील, त्याचा टाईम वाचेल.
हं. हं.
आणि भारताला जे एक मोदी साहेबांचं जे एक स्वप्न आहे किंवा किंवा सगळ्यांचं एक स्वप्न आहे की हेल्दी इंडिया, ते हेल्दी इंडियाच्या हिशोबाने ते खूप चांगलं राहील.
हं. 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 ओके.
आणि लोकांना आपल्या घराजवळ जर सी टी स्कॅन मिळतो आहे की आपल्या गावात सी टी स्कॅन मिळतो आहे, त्याचा एक प्राऊड ऑफ राहील.
ओके.
आणि जर ते त्यांचं ओके झालं किंवा त्यांनी सी टी स्कॅन केला, रिपोर्ट आला, तर ते इकडं सिटीमध्ये आले आणि डॉक्टरला दाखवलं तर त्यांचा इलाज खूप फास्ट होईल.
हं. हं. अ, पण जेव्हा तुम्ही आता शिरूरमध्ये करणार किंवा कन्नडमध्ये तुम्ही सी टी स्कॅन करणार, पण जो तज्ज्ञ डॉक्टर आहे त्या तज्ज्ञ डॉक्टरचं ओपिनियन कसे मिळणार? कारण कन्नडमध्ये तो अवेलेबलच असेल याची काही शाश्वती नाही. त्याची तुम्ही सिस्टीम कशी बसवलेली आहे?
तर जो जो doctor M B B S pass out झालेला असतो किंवा B H M S B M S pass out झाला असतो, तर त्यांना इमेज ही शिकवली जाते.
हं. हं. बरं.
त्यांनी जर त्या इमेजमध्ये काही गोष्टी बघितल्या तर त्यांच्या लक्षात येतं की मला याच्यात काहीतरी व्हेरियंट दिसतं आहे, त्यामुळे माझं असं ओपिनियन आहे किंवा तुमच्या अबडमनला काहीतरी मला पॅच दिसतो आहे, तर तुम्ही असं करा, अशा असे पुण्यात सर्जन आहे, तुम्ही त्यांना दाखवून दाखवा.
हं. हं. हो. बरं.
त्याच्यामुळं त्यांची जी फेळपांड होते की इकडं तिकडं जाऊन ह्या डॉक्टर दाखवू, त्या डॉक्टर दाखवू, तर त्यांना ते इझी गाईड होतं की त्यांचे जे फॅमिली डॉक्टर आहेत ते त्यांना सांगतात की तुम्ही तिथं जा आणि त्यांना भेटा, तुमचं काम होऊन जाईल.
हं. हं.
त्यामुळे त्यांची हेळसांड खूप कमी होऊन जाते.
बरं. ओके. नाही, पण तुमचे जे पॅथॉलॉजिकल रिपोर्ट असतात तर ते तुम्ही कसे हे करता? म्हणजे समजा अ, कन्नडमध्ये समजा एम आर आय काढला तर त्या ते एम आर आय जो रिपोर्ट देणार आहे तो एम डी असेल, तो पुण्यात असेल, औरंगाबाद असेल.
नाही, सगळे रिपोर्ट हे इंग्लिशच असतात.
नाही नाही पण त्या डॉक्टरांशी तुम्ही तुम्ही अ, क्रस्ना डाय डायग्नोस्टिक कसं तुम्ही कनेक्ट करता त्यांना?
आता एक एक्झाम्पल आहे की
तुमच्या जे रिपोर्ट ज्याची सही असते त्या पॅथॉलॉजिस्टला, त्या तुम्ही कसं हे करता?
आम्ही एक सेंट्रलाइज हब बनवलेला आहे, एक डायकॉम बसवलेला आहे.
बरं. बरं.
ह्या डायकॉममध्ये तिथं कसं आहे, जो टेक्निशियन असतो तो टेक्निशियन पेशंटला टेबलवर झोपवतो, तो झोपला तिथं की त्याचे इमेजेस निघतात.
हं. बरं. हं.
त्या इमेजेस निघाल्यानंतर त्या ॲटोमॅटिकली त्या आमच्या हबमध्ये येतात.
बरं.
हबमध्ये आल्यानंतर आमच्याकडे वीस ते पंचवीस वर्ष एक्सपिरियन्सचे टेक्निशियन आहेत.
बरं.
हे टेक्निशियन त्या इमेजेस बघतात.
हं.
त्यांना जेव्हा असं वाटतं की ही इमेजेस क्रिटिकल आहे, तर जे आमच्याकडं दोनशे डॉक्टर आहेत रेडिओलॉजिस्ट वेगळे वेगळे, त्या डॉक्टरांना ते इमेज पाठवतात.
हं. हो. हं.
ते डॉक्टर त्या इमेज बघतात आणि त्याचा रिपोर्ट आम्हाला पाठवतात.
बरं.
आमची मुलं त्यातल्या चुका काढतात, काही चुका आहेत का नाही आहेत. जर नसेल तर त्या इमेजेस त्या सेंटरला पाठवतात.
बरं.
त्या सेंटरला पाठवल्यानंतर इथं एक ग्रीन सिग्नल येतो की स्टडी कंप्लीट झाली.
हं.
त्याच्यामुळं आज तुम्ही कुठेही गेलात तर सी टी स्कॅनला एम आर आयला सकाळी सी टी स्कॅन केलं तर संध्याकाळी रिपोर्टला यावं लागतं किंवा दुसऱ्या दिवशी यावं लागतं.
हं. बरं.
आमच्या इथं तुम्ही जर गेलात कुठल्याही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला, जर सकाळी सी टी स्कॅन केलं तर तीन ते चार तासात तुम्हाला रिपोर्ट हातात मिळून जातो.
हं. ओके. अच्छा. आणि तो कुठ हां.
तर हे टेली रिपोर्टिंग जे आहे, हे टेली रिपोर्टिंगमुळं हा जो रिपोर्ट फास्ट व्हायचं कारण आहे ते ते आहे. आणि भारतातली पहिली संस्था आहे आमची की ज्याला एन ए बी एच अक्रेडिटेशन मिळालेलं आहे.
बरं. मग हिमाचल प्रदेशमध्ये जर काढलेला एम आर आय असेल तर त्याचं टेली रिपोर्टिंग तुम्ही कशा पद्धतीने, तुमचं सेंटर कुठे आहे?
आता एक एक्झाम्पल शिमला देतो.
हां, हां.
शिमलाला आमचं सेंटर आहे.
हं.
शिमलाला सी टी स्कॅन केला की विदिन अ टेन मिनिटच्या आतमध्ये तो रिपोर्ट इथं येतो.
बरं.
त्या इमेजेस सगळ्या इथं येतात.
हो.
इथं आमच्याकडे रेडिओलॉजिस्ट आहेत, ते बघतात.
हं.
त्या इमेजेस बघून त्याच्यावरती ते लगेच ओपिनियन देतात आणि दहा ते पंधरा मिनिटात रिपोर्ट टाईप रिपोर्ट टाईप करतात आणि ते त्या सेंटरला लगेच पाठवून देतात.
हं. ओके. अ, अनेकदा पिक्चरमध्ये वगैरे असं पाहतं की सॅम्पल वगैरे चेंजेस होतात, हे होतात, तर तशी शक्यता तुमच्या सेंटरमध्ये होण्याची किती शक्यता असते?
ब्लड सॅम्पल हा डिफरंट पार्ट, C T scan M R I हा डिफरंट पार्ट.
बरं. बरं.
सी टी स्कॅन म्हणजे आम्ही कॉपी काढतो, झेरॉक्स काढतो.
हो, हो.
जो माणूस आमच्या टेबलवरती झोपतो त्याचा जो बॉडी पार्ट आम्ही स्कॅन केलेला आहे त्याच्याच इमेज, त्यामुळे त्याच्यात चेंजेस होणं किंवा चेंज होणं पॉईंट पॉईंट वन पर्सेंट पण नाही.
हां. हो. बरं. हां. ती तशी म्हणजे तो धोका हां.
कारण कसं असतं, पेशंट आला की त्या मशीनमध्ये टाकायला लागतं, तुमचं नाव काय, मग तुमचं वय काय, तुम्ही मेल आहे का फिमेल आहे, सगळी तुमची माहिती.
हां. हो. हां.
आणि ज्यावेळेस आम्ही तुमच्या त्या फिल्म प्रिंटआउट काढतो त्या फिल्मवरती नाव येतं तुमचं डायरेक्ट की राजेंद्र मुथा ब्रेन स्कॅन.
हो. बरं. हो.
मग त्यामुळे ते चेंज होत नाही.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही असं नाव अदला-बदल, याचं याचा रिपोर्ट त्याला, त्याचा रिपोर्ट त्याला, असं तसं तसं होऊ शकत नाही.
त्याच्यामध्ये काय तसं होत नाही, तसं होत तसं होत.